Hello, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज बनवणार आहोत भोपळ्याचे घारगे. तर कोणी याला भोपळं म्हणते, आमच्या गावाकडे याला कवळं म्हणतात, कोणी याला गंगाफळ म्हणते. बस मला एवढे 2-3च नाव माहिती आहेत. तर कवळं आहे तर भोपळा म्हणू शकता किंवा गंगाफळ किंवा कवळं. तर आमच्या इकडे याला कवळं म्हणतात, तर मग मी कवळंच म्हणते. तर हे कवडं आहे. इथं मी कढईत पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, कारण आपल्याला आहे ना हे कवळं वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा असं. तर कढईत पाणी ठेवलेलं आहे. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, तर मी असंच बॉईल म्हणजे वाफवते. आणि स्टीमरची तेवढी गरज पडत नाही म्हणून मी काही घेतलेलं नाही. आणि बघा, तर आता हा भोपळा आहे ना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी अर्धा किलो भोपळा आणलेला आहे, पण एवढा असा लाल जरद नाही मिळाला मला. तर आपल्याला याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि हे जे वरचे कवट असते ना हे पण काढून घ्यायचे थोडीशी एकदम पातळ. आणि पाठीमागचे हे जे म्हणजे काय म्हणतात कडक भाग असतो ना तो पण काढून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं समोरून आणि पाठीमागून दोन्ही साईडनं मी काढून घेतलेलं आहे. तर कट करते. तर बघू शकता असे मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट केलेला आहे भोपळा. पाठीमागचे कडक जे भाग असतो ना तो पण काढून घेतलेला आहे आणि समोरून पण बिया वगैरे असतात ते काढून घेतलेलं आहे. छान क्लीन केलं आहे. तर आता हा बॉईल करून घ्यायचा, म्हणजे सॉरी वाफवून घ्यायचा आपल्याला. हे बघा असं. आणि वाफवायला जास्त वेळ नाही लागत याला, 15 मिनिट 10-15 मिनटं लागतात. तर झाकून ठेवून वाफवून घेते आणि पुढचं साहित्य दाखवते. तर इथे एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, थोडासा घ्यायचा एकदम 2-3 चम्मच एवढा. रव्याने थोडा क्रिस्पी पण आहे ते पुरीला असं तिचं स्ट्रक्चर एकदम असं कडक पाणीपुरीसारखं येते म्हणून. मीठ टेस्टनुसार, गूळ आणि वेलची, बस एवढंच घ्यायचं आहे. जास्त सामान नाही, साहित्य नाही घ्यायचं आहे आपल्याला. बस एवढ्या गोष्टीत आपले घारगे छान बनतात. तर आता वाफवून घेते आणि नंतरची स्टेप दाखवते पुढे. तर भोपळा छान असा हे झालेला आहे वाफवून. तर मी काटेरी चम्मच घेत आहे. हे बघा इझिली जाते, हे बघा, सॉरी. तर असा पटकन जाते, म्हणजे छान सॉफ्ट झाला आहे. मॅश करायला जास्त त्रास होत नाही, सॉफ्ट लगेच झाला की. तर गॅस बंद करते. आणि आता हे बघा गूळ आहे ना मी असा खिसणीने खिसून घेतलाय बारीक छान असा, म्हणजे पटकन मॅश होईल भोपळ्यामध्ये गूळ आपला, नाहीतर मग काय होते ते कडक राहिला ना गूळ की मग मॅश करायला त्रास होतो. त्याच्यामुळे तर भोपळा काढून घ्यायचा
Money asked the crowd clamped down because Arthur asked the crowd.
आणि गरम गरम आहे ना तोवरच आपल्याला याला छान मॅश करून घ्यायचं आहे, कारण थंड झाला ना की मग मॅश करायला थोडंसं हे होते, त्रास होतो. तर बघा इझिली छान असा मॅश होत आहे.
There was a commotion. There was a commotion before Arthur pulled the sword. Arthur pulled the sword from the stone.
तर मॅश करून घेते. तर बघा किती छान असा मॅश झालेला आहे एकसारखा. हे बघा खूप छान असा मॅश झालेला आहे.
Semolina.
आणि गूळ, तर बघा गूळ तुम्हाला गूळ जेवढा हवे असेल तेवढा गूळ घेऊ शकता. तर मी एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. हे बघा एवढा एक वाटी एवढा गूळ आहे आणि एवढं हे मॅश करून 2 वाटी खीस झालेला आहे पंपकिनचा, आपल्या भोपळ्याचा. तर जास्त गरम नाही आहे, छान मॅश करून घेतलं आहे. थोडं थंड होऊ देते म्हणजे आपल्याला पीठ मळायला इझी होईल.
Put the sword back in the stone.
तर आता हे भोपळ्यात आपण गूळ छान पहिले मिक्स करून घेऊ. थंड झालं आहे तर मॅशरनंच मिक्स करायचा, जेणेकरून गूळ आणि भोपळा एकजीव होईल.
And Money put the sword back in the stone because
आणि भोपळा आहे ना आधी बघितले ना तुम्ही किती पांढरा पांढरा दिसत होता आणि नंतर बॉईल केल्यानंतर एकदम असं छान असं त्याला पिवळा कलर आलेला वाफवल्यानंतर.
Arthur put the sword even before the
तर बघा याला पाणी सुटलंय छान.
people started to complain.
तर सर्वात आधी आपण याच्यात रवा टाकून घेऊ. इलायची घेतली बारीक करून हे बघा एवढी,
That he was the son of King Arthur.
आणि गव्हाचं पीठ आता 1 कप घेतलंय मी, जेवढं याला लागेल तेवढं घेणार आहे. तर सध्या तर मी 1 कप घेतलेला आहे. 1 कपमध्ये आपल्याला याच्यात पाणी नाही वापरायचं. जे गव्हाचा पाक झालाय ना, समजा थोडं पाणी सुटते ना गहू आपलं गूळ टाकल्यानंतर, तर त्याच्यातच मळून घेणार आहे. आणि लागलं तर पीठ थोडं वरून घालणार आहे गव्हाचं.
Even after
आणि याच्यात तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता.
pull up the sword.
थोडंसं कमी वाटत आहे मला पीठ, तर गव्हाचं पीठ घेते थोडं. असं मोजून वगैरे काही नाही, तुम्हाला जेवढं लागेल याला तेवढं घ्यायचं. तर परत मी अर्धी वाटी घेतलंय. आपल्याला आहे ना याचा छान असा गोळा करायचा आहे, जास्त असं चोळत नाही बसायचं गव्हाच्या पिठासारखं.
तर बघा एवढं मी असं 1.5 वाटी पीठ लागलं असेल, जास्त नाही लागलं,
माझ्या कानाची 2 मिनिटं.
कारण अर्धा किलो होतं भोपळा.
आता काम बघायला गेलो फोन चालू असताना
भोपळा आहे ना अर्धा किलो होता.
मग तू मला डिस्टर्ब नको करू. काय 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 या अर्ध्या फोन
मुलं घरी असले ना की खूप गोंधळ घालतात, शांतता बसणं येतच नाही मुलांना.
जा लवकर.
तर बघू शकते एवढं घेतलं आहे पीठ, बरोबर 1.5 वाटी लागलं आहे मला. आणि याला मी थोडंसं तेल लावणार आहे, थोडंसं तेल लावणार आहे म्हणजे छान असं त्याला चोपडेपणा येईल, वरनं चिकट लागणार नाही. तर 5 मिनटं याला छान असंच ठेवून द्यायचं आणि नंतर घारगे बनवायचे. तर 5 मिनटं याला रेस्ट करायला ठेवते. तर कढई ठेवलेले, तर आता हे तेल टाकते गरम करायला. तेल गरम व्हायला वेळ लागतो ना म्हणून मग. तर तेल तापत आहे तोपर्यंत पोळपाट बेलणं वगैरे सगळं काढून घेते वरती. जारा वगैरे तळायला लागतो ना, खसखस पण काढते थोडी पुरींना लावायला. तर पोळपाटाला तेल वगैरे लावलंय, तर एक लाटून बघितलं मी, म्हटलं पातळ वगैरे झालं का बघावं, तर छान झालंय. तर पीठ लावलं तरी चालेल तुम्ही साठा म्हणून असं, नाहीतर मग असं तेल लावून जरी लावलं ना ते बघा असं. तर जास्त मोठे मोठे नाही लाटायचे, छोटे छोटे घारगे लाटायचे
आता फोन आला तुला?
आणि वरनं खसखस टाकूया आपण. शू फोन वाजत आहे.
हा बाबा बाबा कोणाचं बोल आहे +91 70306.
तर थोडंसं बॅटर टाकून बघू तेल तापलंय का. तापत आहे, अजून तापलं नाही. तर बघा छान तेल तापलंय.
भारी वाले में चार चार भारी है ना, 4 किलो भारी और 2 किलो असं है. हाँ, 2 किलो असं ही होता है ना? 2 किलो और 2 किलो से
तर हे दुसऱ्या टाईपचं सावटा लावून पण असं आपण पीठ लावून गव्हाचं असे पुरी लाटू शकतो, कारण गूळ असल्यामुळे थोडं पातळ सारखं लागते ना. तर हे बघा असं, नाही तर मग तेल लावून पण करू शकता तुम्ही, दोन्ही प्रकारे करू शकता.
ऊपर जाएगा ना. ओके, देखो, 4 किलो का वो जो है, 2 किलो को छोटा है. ये देखो, इससे क्वेश्चन है.
बघू.
ये त्याचा थंड आहे.
तर बघा किती छान असा गारगा झालेला आहे. असं छान लाल होईपर्यंत तळायचा, म्हणजे खूप छान असा क्रिस्पी लागते. आणि त्याच्यावर ते हे पण टाकलेलं दिसत असेल खसखस आपलं. तर असे छान असे गारगे बनवून घ्यायचे. आणि गॅस आहे ना, गॅस थोडा मोठाच ठेवायचा, जेणेकरून आपल्या पुऱ्या कशा फुलतात तसे फुलतील हे गारगे पण. बघा किती छान फुललं आहे, हे बघा टम्म असा फुगला आहे याच्यासारखा पुरीसारखा. आणि याच्यावर लाटताना थोडं खसखस टाकायचं आहे. हे बघा खूप भारी लागतात, असे पण खूप भारी लागतात. आणि असे केले ना तर हे खूप छान असे क्रिस्पी होतात, कडक छान असे क्रिस्पी होतात. तर तुम्हाला जसं आवडतील तसे करू शकता. तर बघा किती छान असा फुगलाय आपला गारगा, हे बघा. तर सगळे बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघा सगळे गारगे एकदम छान असे फुगत आहेत. हे बघा टम्म असे फुगत आहेत. एकच थोडा मी कडक केलाय, कारण मला पण असे कडक खायला आवडतात आणि माझा मोठा मुलगा आहे ना त्याला पण असे कडक कडक खायला आवडतात, असे पुरीसारखे नाहीत आवडत त्याच्यामुळे. आणि गहू असल्यामुळे, गूळ असल्यामुळे आहे ना ते थोडंसं चिकट चिकट होते. थोडंसं पीठ शिल्लक टाकलं ना तर मग फिक्कं होते, खायला गोड लागत नाही. त्याच्यामुळे मी थोडं कमी पीठ टाकलंय.
तर बघा किती छान असे घारगे झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असे घारगे झालेले आहेत हे बघा. आणि श्रीखंड संग सर्व करायचं. तुम्हाला जर आवडत असतील तसे तरी खाल्ले तरी चालतात. तर खूप छान असे घारगे रेडी आहेत आणि 4-8 दिवस छान राहतात, काहीच होत नाही घारग्यांना. कोणी कोणी तर 15 दिवस स्टोअर करते, तर तुम्ही 8 दिवस ठेवले तरी छान होतात. एवढे काही राहते नाहीत, मुलं लगेच संपून टाकतात, एवढे टेस्टी लागतात. तर एक खाऊन सांगते तुम्हाला कसे झाले. तर खूप छान झाले. मला श्रीखंडसोबत खायला आवडतात, मुलांना पण. तर आम्ही श्रीखंडसोबत खात आहे. तुम्हाला जर नसतील आवडत तर तुम्ही आपलं चटणी वगैरे असते ना त्यासोबत पण खाऊ शकता. तर खूप छान असे घारगे झालेले आहेत बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला बाय मग सर्व ताईंना.